त्यावेळेस उपसरपंच होते, पण बरेचदा सरपंच पदाचा कारभार जो आहे ते झोपे साहेबच बघायचे. आणि एक निस्पृह व्यक्ती, एक सोज्वळ व्यक्ती अशी माझ्या मनात तेव्हापासूनच त्यांच्याबद्दलची प्रतिमा आहे. कालांतराने जेव्हा बडे सरांचं नेतृत्व हे समाजात पुढे आलं, तेव्हा झोपे साहेबांनी मोठ्या मनाने त्यांना सर्वोपरी साथ केली आणि त्यांच्यासोबत विविध संस्थांमध्ये त्यांनी भाग घेतला. त्याच्यात आमची पतसंस्था आहे, कंझ्युमर सोसायटी आहे, अशा विविध संस्थांच्या मार्फत त्यांनी काम केलं. तेव्हा त्यांचा सहवास मला जास्त लाभला, तर मी पण त्या संस्थेमध्ये होतो. तर एक सोज्वळ आणि न द्वेष करणारी अशी व्यक्ती म्हणून मी कायम झोपे साहेबांकडे बघितलेलं आहे. ते दुसऱ्यांना आदर देत होते, त्यामुळे त्यांनाही कायम आदर मिळत होता. त्यांचा उल्लेख कायम झोपे साहेब, झोपे साहेब असाच आपण करतो, हे सगळ्यांनाच माहिती आहे.
नथ्थू भिकू झोपे साहेब यांच्या या श्रद्धांजली सभेमध्ये उपस्थित वरणगाव शहरातील संपूर्ण मान्यवर व त्यांच्या कुटुंबातील वीरेंद्र भाऊ, नरेंद्र भाऊ, आमची शांता काकू आणि संपूर्ण परिवार. आज 8 फेब्रुवारी रोजी स्वर्गीय नथ्थू भिकू झोपे साहेबांचं निधन नाशिक येथे झालं. ती बातमी कळाली, अत्यंत दुःख वाटलं की काकांचं व्यक्तिमत्व काय होतं हे सांगायची गरज नाही. अनेक मान्यवरांनी त्यांच्या भावना इथे व्यक्त केल्या आहेत. त्यांचे संस्कार, त्यांचं आदराचं स्थान, कोणालाही समोरच्याला आलेल्यांना ते कधी म्हणजे असं कधी अपमानित करत नव्हते. त्यांना सन्मानच वागणूक त्या माध्यमातून देत होते. त्यांचं कार्य एवढं महान होतं या वरणगाव शहरात की दी वरणगाव एज्युकेशन सोसायटीचे संचालक, त्यानंतर वरणगाव ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच आणि उपसरपंच असताना सरपंच पदाचा कारभार त्यांनी या गावाचा चांगल्या पद्धतीमध्ये केला. म्हणजे या वरणगाव शहरात खऱ्या अर्थानं विकासामध्ये त्यांचं मोलाचं योगदान, वरणगाव शहराच्या विकासामध्ये त्यांचं मोठं मोलाचं योगदान होतं. आयोजन आदरणीय बडे सरांनी इथे आयोजन केलं आणि त्या याच्यामध्ये आपल्याला साहेबांच्या बद्दलच्या भावना या आपल्या वरणगावकरांच्या समोर मांडता आल्या, त्याबद्दल मी सरांचे धन्यवाद मानतो. स्वर्गीय नथ्थू भिकू झोपे साहेब यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो आणि संपूर्ण झोपे परिवाराला या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो, एवढी प्रभूचरणी प्रार्थना व्यक्त करतो.
की वरणगावच्या भूमिपुत्र, त्याचप्रमाणे ज्यांची कर्मभूमी, जन्मभूमी हे वरणगाव शहर राहिलेलं आहे, त्या ठिकाणी देखील त्यांना श्रद्धांजली अर्पित करण्यात यावी.
या संदर्भात निर्णय घेतला आणि जाणाऱ्या लोकांना देखील तशा पद्धतीच्या सूचना केल्या की कृपया त्यांचा परिवार येथे येणार आहे, त्यांना भेटण्यासाठी आपण 23 तारखेला श्रद्धांजली देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहावं. संपूर्ण माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी त्यांच्या लिप्टन चहा, ब्रुकबॉन्ड चहा पासून तर गजानन आईस फॅक्टरीपर्यंत इतिवृत्त इत्यादी माहिती राजकारणाच्या संदर्भात दिलेली आहे. परंतु नथ्थू भिकू झोपे साहेब हे उद्योजक तर होते, अशा या बहुआयामी अष्टपैलू व्यक्तिमत्व होतं. झोपे साहेब हे उद्योजक होते, त्यांचं सहकार क्षेत्रामध्ये नावलौकिक होतं, ते राजकारणी होते. त्यानंतर ते शैक्षणिक संस्थेमध्ये देखील त्यांचं नावलौकिक होतं. तसंच क्रीडा क्षेत्रामध्ये ते त्यांचं नावलौकिक होतं. म्हणजे हनुमान व्यायाम शाळेचे ते सेक्रेटरी होते. हे बहुआयामी व्यक्तिमत्व काळाने आपल्यातून हिरावून नेलेलं आहे. काँग्रेस विचारधाराचं ते व्यक्तिमत्व होतं. शांता काकू त्या काळामध्ये काँग्रेसच्या तिकिटावरती पंचायत समितीच्या सदस्य झाल्या, उपसभापती झाले. ते देखील काँग्रेसचा विचार सातत्याने या ठिकाणी रुजवण्याचा प्रयत्न त्या काळामध्ये त्यांनी केलं. असं हे व्यक्तिमत्व काळाने आपल्यातून हिरावून नेलं. त्यांच्या जाण्याने झोपे परिवाराचं कधीही न भरून निघणार अशा प्रकारचं नुकसान झालेलं आहे. त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेल्या विविध जाती जमाती समाजाच्या वरणगावकराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आपले पैलवान व संपूर्ण संचालक मंडळ मागचं और आताचं यांच्याकडून झोपे परिवाराला या दुःखातून तरण्याची शक्ती देवो परमेश्वर, हे मी प्रार्थना करतो. झोपे साहेबाबद्दल एक सांगायचं म्हटलं असं की एक वेळा माझ्याबरोबर आता माझे भाऊ, मोठे बंधू बलराम भाऊ माळी आणि आम्ही झोपे साहेबाजवळ गेले की झोपे साहेब, आपल्याला असं करायचं आहे, आपल्याला तसं करायचं आहे, व्यायाम क्षेत्रात असं कर, चिंता नको करू. झालं झालं म्हणलं म्हणजे आम्हाला समाधान वाटलं. आम्ही पळाले ड्युटीवर. काहीतरी दिवसांना बोलले भालले, अरे झालं का रे, येऊन विचारायचे. तर बरंच काही काम थोडंफार का होईना मागे सारख्या पुढं सारख्याचं काम व्हायचे.
बडे सर आणि जे शोकाकुल परिवार जे आहे आमच्या झोपे साहेबांचा ते आणि आपण उपस्थित असलेले सर्व वरणगाववासी, मला बोलण्याची परिस्थिती एवढी झाली की 1978 साली ग्रुप ग्रामपंचायत असताना मी आणि झोपे साहेब या ग्रामपंचायतीचे आम्ही सभासद होतो. त्यावेळेला दर्यापूर हे आपल्या वरणगाव ग्रामपंचायतीमध्ये समाविष्ट केलेलं होतं आणि अशा या ग्रामपंचायतीचे झोपे साहेब प्रभारी सरपंच म्हणून काम करत होते. आमचे सरपंच जे होते गजमल शेठ माळी, ते नेहमी नेहमी रजेवर जायचे आणि तो चार्ज मग अनायसे झोपे साहेबांकडे यायचा. कुठलं काम असो, दिवाबत्ती असो, गावातली घाण असो किंवा आणखी कुठलंही काम असो, आमच्या झोपे साहेबांना सांगलं की आमच्या झोपे साहेबांचं उत्तर होतं हाव भाऊ. तुम्हाला सांगायचं, इथे जे जुने माणसं असतील त्यांना त्यांची कल्पना आहे. आमच्या झोपे साहेबांचं नाव आम्ही काय ठेवलं होतं? हाव भाऊ. इतकं चांगलं नेतृत्व आणि कोणाशी दुश्मनी नाही. वीरेंद्र आणि त्यांचे दुसरे भाऊ हे आज प्रगतीपथावर आहे. त्यांनी वरणगावचं नाव नाशिक शहरामध्ये गेलं, जिथे मोठमोठ्या इंडस्ट्री आहे आणि त्या इंडस्ट्रीमध्ये त्यांचा सुद्धा सहभाग आहे. अशा प्रकारचं ते पोरं, आपल्या गावाचे पोरं आज नाशिकमध्ये नाव कमवत आहे, हे किती भाग्य आहे. आणि हे झोपे साहेबांच्या आत्म्याला शांती मिळेल, परंतु झोपे साहेबांच्या आठवण आल्याशिवाय राहणार नाही. आज झोपे साहेबांच्या आत्म्याला शांती देवो, त्यांना या दुःखातून त्यांच्या कुटुंबियांना बाहेर काढावं.
आधारस्तंभ आदरणीय श्री नथ्थू भिकू साहेब त्यांचं 8 फेब्रुवारी दुःखद निधन झालं. या दुःखद निधन प्रसंगी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी विविध समाजातील अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सेक्रेटरी, सर्व थरातील मान्यवर, त्याचप्रमाणे शोकाकुल झोपे परिवार, नरेंद्र, वीरेंद्र, आदरणीय शांताबाई झोपे, त्यांच्या मुली हा शोकाकुल परिस्थितीत आहेत. साहजिकच ज्यांच्या घराचा आधारस्तंभ की जो गेला त्याच्यानंतर जे पोकळी निर्माण होते तो शोकाकुल कुटुंब सर्व सोमा झोपे, सुभाष झोपे, विविध मान्यवरांनी झोपे साहेबांच्या माध्यमातून विविध संघटनेतून विविध विविधकारी सोसायटी असो, हनुमान शाळा असो, महात्मा गांधी वरणगाव सोसायटी असो, आमची पतसंस्था असो, या सर्व माध्यमातून त्यांना आलेला अनुभव, झोपे साहेबाशी झालेला संवाद, झोपे साहेबाची निष्प्रह व्यक्ती त्यांना आलेला अनुभव सर्वांनी कथन केलेला आहे. आमच्या लेवा समाजाचं विशेषतः म्हणजे प्रत्येक समाजाचा मनुष्य मोठा होऊन याच्या नंतर पिढी निर्माण होते. प्रथम वारसुरंगू झापरे हे लेवा समाजाचे आधारस्तंभ होते. नंतर नामदेव झुपरू भंगाळे हे झाले. नंतर महाविष्णू झोपे झाले. त्याच्यानंतर आदरणीय सर्वासी नथ्थू भिकू झोपे झाले. ज्या वर्षी 1919 साली पतसंस्था काढायची म्हणून आम्ही सर्व एकत्रित विठ्ठल मंदिरामध्ये, मांडवगणच्या मंदिरामध्ये जमलो. त्यावेळेस नथ्थू झोपे साहेब यांनी असं काही म्हटलं की तू मी मोठा आहे, तुला नको अध्यक्षपद की काही. प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी असं कधीच म्हटलं नाही की मला अध्यक्षपद पाहिजे. मग ते विकास सोसायटी असो, हनुमान मंडळा व्यायामशाळा असो, अनेक संस्थेमध्ये असताना सुद्धा त्यांनी निष्पृहतेने आणि कोणत्याही प्रकारे अडी न धरताना, द्वेष न करताना असं कोणतंही कार्य केलेलं नाही आहे. हे त्यांचं कार्य जे आहे ते सर्वांनी कथन केलेलं आहे. माझ्यासारख्यांना मी खूप त्यांचा अनुभव आलेला आहे. ज्यावेळेस काही गोष्टी नवीन घडामोडत होत्या त्यावेळेस त्यांचं दुकान होतं, आज त्यांचं हार्डवेअरचं दुकान होतं, तेथे आम्ही सर्व मंडळी जमत होतो आणि त्यांच्या विचाराची सांगता, त्यांनी सांगितलेले विचार ते आकलन करून आम्ही तसं आचरण करत होतो. आज हे फार मोठी पोकळी लेवा समाजामध्ये निर्माण झाली. त्यांचं नेहमी आम्हाला आठवण राहील. आज लेवा समाजाने सुद्धा त्यांचं आचरण, त्यांचे विचार, संस्कार, मनुष्य किती मोठा झाला. आज पाहता नाशिकसारख्या शहरामध्ये प्रथमतः महिंद्रा अँड महिंद्रामध्ये वीरेंद्र झोपे हा हुशार म्हणून त्या फॅक्टरीमध्ये गणला गेला की त्यांच्या विचार आणि आचार त्याच्या आज्ञेनं कंपनीमध्ये तो सर्वोत्कृष्ट असा कर्मचारी ठरला. त्यांनी त्याचा अनुभव घेतला की बुवा इथे आपली प्रगती होणार नाही म्हणून त्यांनी कंपनीचा राजीनामा देऊन त्यांनी स्वतःची कंपनी स्थापन केली आणि ते नाशिक शहरामध्ये नव्हेच तर मला वाटतं परदेशात सुद्धा त्यांचं नाव त्यांनी केलं आणि कंपनी निर्माण केली. आज नरेंद्र हा वरणगावमध्ये होता आणि म्हटलं तसं त्याची प्रगती नव्हती, कारण जे वातावरण असतं त्या वातावरणाशी मनुष्य नेहमी निगडीत असतो. त्याचं हे करून आमचं आणि झोपे साहेबांची नेहमी चर्चा होत होती की नरेंद्रला सुद्धा तिथे नाशिकला जायला पाहिजे. झोपे साहेबांनी त्याला घेरलं आणि त्याला नाशिकला पाठवलं आणि नक्कीच नरेंद्र सुद्धा भरपूर अशी प्रगती झालेली आहे. आज असो अशा या कुटुंबानं समाजामध्ये आज हातभार लावलेला आहे आणि जे संस्कार दिलेले आहे त्या संस्काराचं सर्वांनी आचरण करावं आणि त्यांच्या ज्या इच्छा आकांक्षा असतील त्या समाजानेच पूर्ण करावं असं माझी कळकळीची विनंती आहे. आज त्यांच्या कुटुंबावर जो दुःखाचा डोंगर पसरला आहे त्यांना परमेश्वर ते पेलण्याची शक्ती देवो आणि त्यांनी त्यांचं काय राहिलेलं स्वप्न असेल ते वीरेंद्र नरेंद्र यांनी पूर्ण करावं. आज त्यांचं कुटुंब फार सुशिक्षित आहे, मुलीसुद्धा चांगल्या सुशिक्षित घरी दिलेल्या आहे. मोठे साहेब इंजिनियर होते, मोठे साहेब इंजिनियर आहे, दुसरे साहेबसुद्धा इंजिनियर आहे. एक जरूर मला वाटतं रिटायर झाले MEC मधून देशातून असो, परंतु असं सुशिक्षित कुटुंब त्यांनी व्यापार करत असताना किंवा राजकारण करत असताना त्यांनी आपल्या कुटुंबाकडे नक्कीच दुर्लक्ष केलेलं नाही आहे. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि दुर्लक्ष न करताना जशी उद्योगामध्ये प्रगती केली, राजकारणात प्रगती केली, समाजकारणात प्रगती केली, नावलौकिक केला, तसं समाजामध्ये सुद्धा कुटुंबाच्या प्रगतीमध्ये त्यांनी वर्चस्व सिद्ध केलं. असंच त्यांच्या कुटुंबाचं वर्चस्व सिद्ध व्हावं. परमेश्वरांना त्यांना पुढचं जे जन्म मिळो तो चांगले योनी मिळो आणि झोपे परिवार जो दुःखाचा डोंगर पसरला त्यांना सावरण्याची शक्ती देऊ. आज सदैव आम्ही कुटुंब सर्व लेवा समाज कुटुंब वीरेंद्र नरेंद्र आम्ही त्यांच्यावर नेहमीच आहोत असं समजून माझे दोन शब्द संपवतो आणि माझी श्रद्धांजली पण दोन शब्द समाप्त करतो.
नथ्थू काका यांच्याबद्दल बऱ्याच मान्यवरांनी सांगितलं, पण ती नथ्थू काका एक अशी व्यक्ती होती, मरावे परी कीर्तिरूपे ओरावे. त्यांची कीर्ती ही कायम आपल्यामध्ये राहणारच आहे. आणि जसं कमलाकर शेट्टी सांगितलं, त्याचा साक्षीदार एक मी आहे की ते कुठेही कधी कोणी लहान गेला, मी त्यांच्या मुलासारखा होतो, पण त्यांनी कधीही असं म्हटलं की मुलगा आहे, का रे बेटा, का रे भाऊ, का रे बेटा, का रे भाऊ, असे सर्वांशीच ते सारखे वागत होते. आणि ते एक त्यागाची मूर्ती होती. आणि अशी त्यागाची मूर्ती जी आपल्या समाजामध्ये खूप काही सांगून गेली, शिकवून गेली, आणि अशा आत्म्यास शांती शांती लाभो.